राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. Nilesh चव्हाणला पुणे पोलिसांनी अगदी नेपाळपर्यंत जाऊन नेपाळच्या बॉर्डरवरनं उचलून आणलं, बरोबर. nilesh chavan हा स्वतःकडे मोबाईल वापरत नव्हता, कुठलंही डिजिटल ट्रान्झॅक्शन होऊ नये किंवा करायचं नाही म्हणून यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रोख रक्कम स्वतःजवळ ठेवलेली, असे लाखो रुपये पोलिसांना मिळाले ज्यावेळेला निलेशला पकडलं. मग अशाच प्रकारे बीडमध्ये जे संतोष अण्णा देशमुखांना मारहाण झाली, त्यांची हत्या करण्यात आली, त्यांची हत्या करणाऱ्यापैकी एक जो गुंड Krishna andhle होता, याच्या संदर्भात देखील असं सांगण्यात येतं आहे की तो कुठल्याही प्रकारे डिव्हाइस वापरत नाही इलेक्ट्रॉनिक, कुठल्याही प्रकारचे प्रकारे तो डिजिटल ट्रान्झॅक्शन करत नाही. मग बीड पोलिसांना त्याला पकडायला प्रॉब्लेम काय? जर सेम अशाच प्रकारचा एक आरोपी पुणे पोलीस पकडू शकतात तर बीड पोलीस का नाही पकडू शकत? ह्याच्यावरती आपण बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आणि एक विनंती तुमच्या सगळ्यांसाठी की जर असं समजा की dhananjay deshmukh किंवा त्यांच्या देशमुख कुटुंबातला कुठलाही सदस्य जर तुमच्या समोर आला आणि तुम्हाला जर त्यांना काही प्रश्न विचारायचे असतील तर ते प्रश्न कुठले असतील ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जर का कधी आपण त्यांच्याशी भेट झाली किंवा आपण आणि त्यांची चर्चा कधी झाली तर आपण ते प्रश्न नक्की विचारायचा प्रयत्न करूया. ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, त्या कमेंटचे प्रश्न मी नक्की त्यातून काढीन आणि ते प्रश्न विचारायचा नक्की प्रयत्न करील. ते प्रश्न नक्की विचारा काय असतील तर तुमच्या मनामध्ये. पुन्हा तेच विषय, nilesh chavan किती शातीर डोक्याचा होता तुम्हाला सांगतो. पुणे Vaishnavi hagavne प्रकरणामध्ये आता त्याला सह आरोपी केला गेला आहे. त्याचं कारण असं सांगण्यात आलं की करिश्मा हगवणे आणि निलेश याचे अत्यंत जवळचे संबंध होते आणि प्रत्येक वेळेला करिश्मा हगवणे हा nilesh चव्हाणचा वापर करायची आणि वैष्णवीला धमकवणे धमकी देण्यासाठी किंवा वैष्णवीला घाबरवण्यासाठी त्याचा प्रयत्न करायचे, वापर करायचे. दुसरी गोष्ट, करिश्मा हगवणे आणि nilesh chavan हे दोघंजण चर्चा करायचे घरामध्ये कुणाला कसा त्रास द्यायचा आणि त्याच्यानंतर हे दोघांच्या शातीर डोक्यानंतर घरामध्ये दोन्ही सुनांना त्रास दिला जायचा, अशी एक धक्कादायक माहिती समोर येते. म्हणजे हा करिश्मा हगवण्याच्या किती आयुष्यामध्ये हा जवळचा मित्र होता nilesh chavan, हे याच्यातून समजते. दुसरी गोष्ट, nilesh chavan हा दहा ते बारा दिवस फरार होता. त्याच्यानंतर पुणे पोलिसांच्या मागे होते. काही पुणे पोलिसांची टीम महाराष्ट्रात शोध घेत होती, काही बाहेर घेत होती आणि त्यांना C C T V footage मिळालं आणि त्याच्यानंतर कसा nilesh चव्हाणला शोधला. हा नेपाळ बॉर्डरवरती होता, उत्तर प्रदेशच्या सोनोली गावाच्या, आणि ते एकदम बॉर्डरवरती गाव असल्यामुळे त्या गावातनं पकडलं त्याला. Krishna andhle कुठे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पाठीमागच्या काही दिवसामध्ये संतोष अण्णांचे बंधू dhananjay deshmukh यांच्याशी माझं बोलणं झालं फोनवरती आणि मी त्यांना एक प्रश्न विचारलेला की नक्की Krishna andhle कुठे, म्हणजे बीड पोलिसांकडून तुम्हाला काय सांगण्यात येतं आहे, सी आय डीकडनं काय सांगण्यात येतं आहे, एस आय टीकडनं काय सांगण्यात येतं आहे. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की कृष्णा आंधळेचा इतिहास असा आहे की तो गेल्या अडीच वर्षापूर्वी, म्हणजे संतोष अण्णांची हत्या होण्यापूर्वी अडीच दोन अडीच वर्ष तो फरार होता आणि फरार असताना त्याच्याकडनं एक गोष्ट समोर आलेली की तो कुठल्याही प्रकारचं इलो इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरत नव्हता, कुठल्याही प्रकारचा तो मोबाईल वापरत नव्हता, कुठल्याही प्रकारे तो डिजिटल ट्रान्झॅक्शन करत नाही, त्याच्यामुळे त्याला ट्रेस करणं त्याला ट्रॅ ट्रेस करणं फार अवघड आहे, असं बीड पोलिसांनी dhananjay deshmukh यांना सांगण्यात आलं होतं. तर मी पुन्हा मगाशी जो प्रश्न विचारला ते पुन्हा तुम्हाला सांगतोय की जर dhananjay deshmukhांना किंवा देशमुख कुटुंबाला काही प्रश्न विचारायचे असतील, तुमच्या मनामध्ये असतील, तर ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. खरंच ज्या पद्धतीनं हा कृ Krishna andhle फरार झाला होता किंवा फरार आहे, त्याच पद्धतीनं हा nilesh chavan देखील फरार होता. परंतु ज्या शातीर दिमागाने पुणे पोलिसांना मनापासून सला सलाम करावा असं वाटतो की हा नेपाळपर्यंत पोहोचलेल्या nilesh चव्हाणच्या जर nilesh चव्हाणला बेड्या टाकू शकतात, तर मग मात्र हे बीड पोलीस त्या Krishna आंधळेचा असा सी सी टी व्हीच्या माध्यमातून का नाही सुगावा घेऊ शकत? का आज सहा सहा महिने होत आले तरीपर्यंत त्या प्रकरणातला एक आरोपी अजूनपर्यंत पकडला जात नाही? किती लाजेची आणि शर्मेची बाब आहे ही गोष्ट आहे. म्हणजे बीड पोलिसांवरती किती प्रश्न निर्माण करण्यासारखे, नवनीत कावत सार साहेबांसारखे अत्यंत हुशार आणि डॅशिंग नेतृत्व असणारं जर पोलीस अधिकारी जर बीडसारख्या जिल्ह्यात मिळाले असतील आणि तरी देखील Krishna andhle हा सापडत नसेल, तर मग मात्र शंभर टक्के प्रश्न उपस्थित होण्यासारख्या या ठिकाणी परिस्थिती आहे. तुम्ही विचार करा, तो सहा महिने झाले अजून पकडला गेला नाही, तो कधी पकडला जाणार, कधी त्याच्यावरती खटला चालणार, कधी त्याच्या त्याच्यावरती शिक्षा लागणार त्याला, आणि कधी आमच्या संतोषांना देशमुखांना न्याय मिळेल. म्हणजे त्या ग गोष्टीचं गांभीर्य किती आहे की नाही या सरकारला. आज तुमच्या आमच्यामध्ये देखील ह्या गोष्टीचं जास्त चर्चा होताना दिसत नाही आहे, कारण मीडिया आहे, शेवटी मीडियाला अनेक काम आहेत. जिकडे जो विषय सध्या ट्रेंडिंगला असेल मीडिया त्या पाठीमागे पळतो, परंतु मीडियाच्या पलीकडे जाऊन या जनतेचं देखील काम आहे, या सरकारला प्रश्न विचारायचे, या सरकारच्या आमदारांना मंत्र्यांना प्रश्न विचारायचे. ज्या पद्धतीनं सुरेश धस हे अत्यंत आक्रमकपणे बीड जिल्ह्यामध्ये संतोष अण्णा देशमुखांना न्याय देण्यासाठी रस्त्यावरती उतरले होते, आज त्या सुरेश धसांच्या तोंडातून एक शब्द निघत नाही की सध्या या प्रकरणाचं या तपासाचं झालं काय. पुणे पोलिसांचं एक महत्त्वाची गोष्ट मला जी आवडली ती पुणे पोलीस वारंवार प्रत्येक वेळोवेळी ह्या Vaishnavi hagavneच्या प्रकरणामध्ये जशी काही अपडेट येईल तशी एक पत्रकार परिषद घेऊन ते तात्काळ माहिती देत आहेत की पूर्ण महाराष्ट्राला. बीड पोलिसांनी संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत काय काय झाले, काय काय घडले, या सगळ्या प्रकरणाची माहिती दिली पाहिजे. खरं तर आम्हाला माहिती आहे तो न्यायालयीन मुद्दा आहे, परंतु प्रोग्रेस काय आहे त्याची तर माहिती द्या. कधी देणार आहात तुम्ही माहिती? हे महाराष्ट्र विसरल्यानंतर की संतोष अण्णा देशमुखांचा परिवार विसरल्यानंतर? नक्की तुम्ही माहिती देणार आहात कधी? ही माहिती तुम्ही अगोदर द्यायला पाहिजे होती. ज्या पद्धतीने पुणे पोलीस छोट्या छोट्या गोष्टींची, ज्या व प्रश्नांची उत्तरं पूर्ण महाराष्ट्र ऐकायसाठी वाट बघतोय, तर प्रश्नांची उत्तरं पुणे पोलीस वारंवार येऊन देत आहेत, बीड पोलीस का देत नाही आहेत का? तर बीड पोलिसांना भरपूर प्रश्नांची उत्तरं ही द्यावी लागतील आणि काही असे प्रश्न आहेत ज्याची उत्तरं बीड पोलिसांकडे अजिबात नाहीत.
त्याच्यामुळे मला वाटतं की ते देत नाही. परंतु जर तुमच्या सगळ्यांची मागणी असेल तर ती मागणी नक्की कमेंट करून तुम्ही सांगा की बीड पोलिसांनी संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणाची माहिती पत्रकार परिषद घेऊन, सविस्तर पत्रकार परिषद घेऊन द्यायला पाहिजे. नक्की ह्या महाराष्ट्राला कळेल की प्रशासनाची बाजू काय आहे, प्रशासनिक बाजूनी नक्की काय काय तपास केला गेला आहे, आत्तापर्यंत हे या केसचं कुठपर्यंत लाईन लागलेली, कुठपर्यंत तपास पोहोचलेला आहे. कारण संतोष अण्णा देशमुखांना न्याय कधी मिळणार या सगळ्यांसाठी हा प्रश्न आहे. ह्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी dhananjay deshmukh साहेबांना जर कुठला तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील कमेंट करून तुम्ही नक्की विचारा. त्या तुमच्या प्रश्नांवरती आपण त्यांच्याकडे नक्की विचारणा करू आणि त्यांच्याकडनं त्या प्रश्नांचे उत्तर घ्यायचा प्रयत्न करूया. बाकी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.